नमस्कार मंडळी, तुम्हालाही तुमच्या शेतजमिनीच्या मोजणीसाठी अर्ज करायचा आहे पण काहीच माहिती नाही, तर जाणून घेऊ सोप्या भाषेत, ते पण कमी वेळात आपली प्रक्रिया करता येईल असं. तर जाणून घेऊत आपण आपले जे काय प्रश्न आहेत, आपण 4-5 मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये आणि एकदम असं सोप्या भाषेत, म्हणजे तुम्हालाही समजेल किंवा असं परफेक्ट तुम्हालाही जी काय प्रक्रिया करायची ती तुमच्या लक्षात येईल, ते आपण जाणून घेऊ. तरी शेतजमिनीचा मोजणीचा अर्ज भरण्याच्या आधीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊयात. मोजणीची आवश्यकता का भासते? मोजणी होऊन आपला वाद संपेल का? खरंच ही मोजणी आपल्यासाठी योग्य आहे का? मोजणीसाठी आवश्यक कागदपत्रे, मोजणी अर्ज प्रक्रिया इत्यादी संबंधीच्या प्रश्नांवरती आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तरी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि हा यूट्यूब चॅनलवर नवीन आहात आपण तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. चला तर व्हिडिओ आपण चालू करूया. तरी आपण त्यापैकी मोजणी आवश्यकता का भासते या मुद्द्यावर आपण आता चर्चा करूया. काय होतं, जागेवरती जमिनीचा वाद होतो आणि त्यातून आपल्याला जे हद्द असते गटाची, ते हद्द कुठून कुठपर्यंत आहे ह्याच्यावरून रस्ता असेल जागेवरचं किंवा कोण तिथं अतिक्रमण करत असेल किंवा वहिवाट करत असेल, अशा ऐनवेळी जर बांध इकडं तिकडं सरकत असेल त्यावेळी जागेवर परिस्थितीवरून वाद होतो आणि त्यानुसार आपल्याला वाटतं की आपण आपल्या गटाची मोजणी प्रक्रिया करून घेऊ. आपण ह्या आवश्यकतेने आपण हे जातो, उपाधीक्षक भूमी अभिलेख आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जातो आणि मोजणीच्या अर्ज प्रक्रियेसाठी माहिती जाणून घेण्यासाठी आपण तिथे गेलेलो असतो, पण आपल्याला अपुरी माहिती असते, त्यामुळे आपल्याला ती माहिती अपुरी आपल्याला एका दिवसाशी भेटत नाही, त्यामुळे आपल्याला मोजणी अर्ज प्रक्रिया करण्यासाठी वेळ लागतो. पण आपल्याला खरंच जागेवरती वाद होतो, जमिनीच्या बांधावरून वाद होतो, म्हणून आपण मोजणीसाठी भूमी अधीक्षक तालुक्याच्या ठिकाणी आपण जातो. तरी पुढचा मुद्दा आहे, मोजणी होऊन आपला वाद संपेल. काय होतं, एकाच गटामध्ये भाऊ असतात किंवा 3-4 नावं असतात, ते आपापसात जे वहिवटी असतात, कोणाचं 2 एकर, अर्धा एकर, 10 गुंठे, 5 गुंठे, त्याच्यावरून तिथे वाद होतो आणि आपण मोजणी कार्यालयाकडे जातो. पण असं नसतं. जर मोजणी कार्यालयाची जर प्राथमिक जर प्रथम मोजणी असेल तर ही संपूर्ण गटाची असते. असे आतील हिस्स्यासाठी डायरेक्ट अशी कोणती मोजणी नसते. तरी पहिल्यांदा आपण गटाची हद्द कायम करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ठरवताना जो आपला एक गट आहे, आपल्या अंतर्गतचा विचार न करता आपला जो गट आहे त्याचा आपल्याला हद्द कायम मोजणी काम करता येते. तर यातून आपला जागेवरती वाद संपेल का, त्या अनुषंगाने आपण पुढील मोजणी प्रक्रिया करावी.
मोजणीचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला प्राथमिक मोजणी हद्द कायम करावं लागते, त्यानंतर पोटहिस्सा, त्यानंतर अंदर कोर्ट कमिशन असतं, कोर्ट आटोप असतात, बिगर शेती असते, असे मोजणी. तर आपल्याला त्या अनुषंगाने आपल्याला कोणती मोजणी आवश्यक आहे याची पूर्णपणे आपण माहिती घेणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण मोजणी कार्यालयाकडे जाऊन मोजणीची जी आपल्याला कोणती मोजणी त्यासाठी आपण अर्ज करणं गरजेचं असतं. तरी हे प्रकारानुसार आपण ते तुम्हाला मी सांगणारच आहे की कुठला प्रकार कशासाठी योग्य किंवा काय आहे त्या अनुषंगाने. तर आपल्याला त्या अनुषंगाने आपल्याला कोणती मोजणी आवश्यक आहे याची पूर्णपणे आपण माहिती घेणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण मोजणी कार्यालयाकडे जाऊन मोजणीची जी आपल्याला कोणती मोजणी त्यासाठी आपण अर्ज करणं गरजेचं असतं. तरी हे प्रकारानुसार आपण ते तुम्हाला मी सांगणारच आहे की कुठला प्रकार कशासाठी योग्य किंवा काय आहे त्या अनुषंगाने. पेनने आपल्याला कच्च्या स्वरूपात भरायचा असतो. त्यामध्ये पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिण, उत्तर दिशेला कोणकोणते गट आहेत, त्यात कोणकोणते नावं आहेत, त्यांचे मोबाईल नंबर आणि त्यांचे पत्ते आपल्याला द्यावे लागतात. तसे ह्या अर्जासोबत आपल्याला 3 महिन्याच्या आतील सातबारा, आधार कार्ड आणि जे उपाधीक्षक कार्यालय असतं भूमी अभिलेखचं, तिथून आपलं जे रेकॉर्ड रूम असतं तिथून आपल्याला स्कीम उतारा, फाळणी, टिफन आणि गट नकाशा इत्यादी रेकॉर्ड आपल्याला ह्या अर्जासोबत जोडून अर्ज सादर करायचा असतो. तरी असा विविध नमुन्याचा आपला अर्जाची अशी फाईल झाल्यानंतर फाईल घेऊन जी आपली ऑनलाईन प्रक्रिया करतात तिथं जाऊन तो ऑनलाईन अर्ज सबमिट करून घ्यायचा. त्यासोबत त्याचं चलन असतं ते चलन काढून घ्यायचं आणि ते चलन काढून आपण बँकेत भरल्यानंतर ते चलन आणि तो ऑनलाईनचा अर्ज आलेला त्यावरती सिग्नेचर वगैरे करून तो अर्ज सगळा मोजणी फाईलला ते रेडी करून आपल्याला उपाधीक्षक भूमी अभिलेख या कार्यालयामध्ये व सादर करावा लागतो. व पुढील प्रक्रिया ही ऑफिसनुसार म्हणजे आतली जी कार्यालयाची जी प्रक्रिया असते, अर्ज व्हेरिफिकेशन करणं, सबमिट करणं, त्याला मोजणी रजिस्टर क्रमांक ही प्रोसेस होऊन जाते. जो आपण ज्या मोजणी प्रकारामध्ये आपण प्रकार भरलेला आहे त्यामध्ये आत्ता सध्या दोनच चालू आहेत, द्रुतगती आणि नियमित. त्यानुसार नोटीस जो ज्यावेळी आपला नंबर येईल त्यावेळेस नोटीस जनरेट होते आणि त्यावेळेस आपल्याला ते उपाधीक्षक भूमी अभिलेख जे आपलं तालुका कार्यालय असतं ते त्यावेळी ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतात. तरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली याबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तरी कुणाला याबद्दल काही अडचण असेल, जर सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, नक्की तुमची मदत केली जाईल.